फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
ज्या संविधानासाठी बाबासाहेबांनी आणि महात्मा गांधींनी आणि त्याच्याबरोबरच्या असंख्य लोकांना पहिलं या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर हा देश कसा चालला पाहिजे त्याचा दिशा देण्याचं खूप मोठं योगदान हे बाबासाहेबांनी केलं. आणि भारतात नाही पण जगामध्ये, परदेशातही तुम्ही गेला तर अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये आजही किंवा अनेक सामाजिक चळवळीत जगामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख, त्यांचे विचार आज जगभर पसरतायत आणि त्यांचा जन्म आणि कर्मभूमी हे भारत राहिलंय ह्याचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला स्वतःला सार्थ अभिमान आहे. फक्त भाषणापुरतं बाबासाहेबांचं नाव घेऊन चालणार नाही या सरकारला, ते कृतीमध्ये त्यांनी करून दाखवलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला बाबासाहेबांचे विचार गाव वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी सरकारची तर आहेच, पण आम्हीही ती घेतो, कारण का हा विचार खूप मोठा आहे. पाण्याचा प्रश्न, उन्हाळा, याचं प्लॅनिंग हे नेहमी आधी केलं जातं आणि मुंबईकर असतील किंवा महाराष्ट्रात अनेक भागामध्ये टँकर सुरू झालेले आहेत आणि हे चिंतेचा विषय आहे, कारण आणि सरकारने तो अतिशय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या नियोजन प्रत्येक जिल्ह्याला नियो पाण्याची नियोजनाची मीटिंग होते, तर त्या नियोजनाच्या मीटिंगचं काय झालं, कधी घेतली, ह्याचा अहवाल हा मी स्वतः सरकारकडे पत्र लिहून मागवणार आहे. कारण का नक्की कोण बघतंय, नगरसेवक जेव्हा असतात तेव्हा नगरसेवक ह्याचा पाठपुरावा करत असतात. आज कोण पाठपुरावा करतंय? जवळपास तीन वर्ष झाली पंचायत राजचं एक इलेक्शन झालेलं नाही आहे. म्हणजे तो त्यांचा अंतर्गत विषय आहे त्यांच्या सरकारचा. आणि एका देशाचा गृहमंत्री कुठे जाणार ह्याच्यावर प्रश्नचिन्ह कसं दाखवायचं? ही लोकशाही आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येक मंत्र्याला, नागरिकाला सगळीकडे जायचा अधिकार हा बाबासाहेबांनीच दिला ना आपल्याला. आणि जर अमितभाई शाह महाराष्ट्रात जास्त आले त्याच्यात गैर काय? किती गंमत वाटते मला तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. प्रश्नच असा आहे की या सरकारला शंभर दिवस झाले, हा प्रश्न आहे, हा मी दिलेले मार्क नाही आहे, ते प्रश्नच मला असा आलाय की ह्या सरकारला शंभर दिवस झाले, त्याला पन पस्तीस मार्कही द्यायचे नाही तर दोनशे दिवस होतील तेव्हा काय होतील? पहिलं मेहुल चोक्सींना सांगा, आमच्या कष्ट करणाऱ्या लोकांनी जी पैसे दिले दोन लाख पाच लाख सगळ्यांचे शिक्षणाचे पैसे असतात आर्थिक, ते पहिले परत करा आणि नंतर मग त्या मेहुल चोक्सीला काय शिक्षा करायची ती सरकारने करावी. पण माझा आग्रह राहील की मेहुल चोक्सींकडे पहिल्या आपण वसुली करून घेतली पाहिजे आणि ती वसुली करून सरकारने गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स पेयरचे पैसे तातडीने परत केले पाहिजेत. कार्यक्रम असो किंवा नसो, इथे येऊन नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जा घेऊन आणि ज्या संविधानासाठी बाबासाहेबांनी आणि महात्मा गांधींनी आणि त्याच्याबरोबरच्या असंख्य लोकांना पहिलं या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर हा देश कसा चालला पाहिजे त्याचा दिशा देण्याचं खूप मोठं योगदान हे बाबासाहेबांनी केलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने अनेक नवीन क्रांतिकारी गोष्ट झाल्या. शिक्षण असेल, समता असेल, त्यानंतर पाण्याचे प्रश्न असतील, नद्यांचे प्रश्न असतील, हे अशासारखे अनेक किंवा विजाचे वीज प्रकल्प कसे असले पाहिजेत, असे असंख्य पुरोगामी विचार सामाजिक पण आणि राज्याच्या हितासाठी असे असंख्य निर्णय किंवा त्या निर्णयाला सुरुवात किंवा दिशा द्यायचं खूप मोठं योगदान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि भारतात नाही पण जगामध्ये, परदेशातही तुम्ही गेला तर अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये आजही किंवा अनेक सामाजिक चळवळीत जगामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख, त्यांचे विचार आज जगभर पसरतायत आणि त्यांचा जन्म आणि कर्मभूमी हे भारत राहिलंय, ह्याचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला स्वतःला सार्थ अभिमान आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, पूर्णाकृती पुतळ्याचं काम शेजारी चालू आहे, मात्र ते अजून पूर्णत्वास गेलेलं नाहीये. डेडलाईनवर डेडलाईन कायमच पाहायला मिळतं.
मी ह्याच्याबद्दल अनेक वेळा आधीही बोललेले आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना तेव्हा खूप वेळा आम्ही सगळेच जायचो, आदरणीय पवार साहेबांनी त्याचा खूप पाठपुरावा केलेला आहे. पण आता जवळपास त्या गोष्टीला तीन चार वर्ष झालेली आहेत. सरकार ज्या स्पीडने ते काम आतापर्यंत पूर्ण व्हायला हवं होतं ते झालेलं नाही, दुर्दैव आहे. माझी सरकारला विनम्र विनंती आहे की हे काम तातडीने चांगल्या दर्जाचं हे लवकर झालं पाहिजे, कारण का खूप वर्ष झाली हे काम फार रेंगाळतंय आणि हे दुर्दैव आहे की अशा कामामध्ये जी प्रगती अपेक्षित होती ती झालेली नाही. फक्त भाषणापुरतं बाबासाहेबांचं नाव घेऊन चालणार नाही या सरकारला, ते कृतीमध्ये त्यांनी करून दाखवलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला बाबासाहेबांचे विचार गाव वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी सरकारची तर आहेच, पण आम्हीही ती घेतो, कारण का हा विचार खूप मोठा आहे.
ताई, अ, मुंबई सध्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक मुंबईकरांना सध्या त्रास सहन करावा लागतोय. टँकर चालकांना ज्या पद्धतीनं बंद केला आहे, सरकारकडून अजूनही तो बंद सुटला जात नाहीये आणि त्यामुळं नागरिकांची मात्र मोठी फरफट होतीये.
पाण्याचा प्रश्न, उन्हाळा, याचं प्लॅनिंग हे नेहमी आधी केलं जातं आणि मुंबईकर असतील किंवा महाराष्ट्रात अनेक भागामध्ये टँकर सुरू झालेले आहेत आणि हे चिंतेचा विषय आहे, कारण आणि सरकारने तो अतिशय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या नियोजन प्रत्येक जिल्ह्याला नियो पाण्याची नियोजनाची मीटिंग होते, तर त्या नियोजनाच्या मीटिंगचं काय झालं, कधी घेतली, याचा अहवाल हा मी स्वतः सरकारकडे पत्र लिहून मागवणार आहे. कारण का नक्की कोण बघतंय, नगरसेवक जेव्हा असतात तेव्हा नगरसेवक ह्याचा पाठपुरावा करत असतात. आज कोण पाठपुरावा करतंय? जवळपास तीन वर्ष झाली पंचायत राजचं एक इलेक्शन झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेने जायचं कुठे आणि गेलं तरी न्याय मिळणार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि दुर्दैव आहे की आज महाराष्ट्रामध्ये एवढी मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालं असलं तरी अपेक्षित असं यश किंवा कामं किंवा त्याचा वेग हा गेल्या शंभर दिवसात मला तरी दिसत नाही.
ताई, काल Eknath Shinde यांनी Amit Shah यांची भेट घेतली. Amit Shah यांचे देखील दौरे वाढले आहेत. राज्यामध्ये भाजपचे सरकार असतानाही Amit Shah यांचे दौरे वाढतात. पुढच्या महिन्यातही त्यांचे दौरे, कसं पाहता या दौऱ्यांकडे?
आणि तो त्यांचा अंतर्गत विषय आहे त्यांच्या सरकारचा, आणि एका देशाचा गृहमंत्री कुठे जाणार ह्याच्यावर प्रश्नचिन्ह कसं दाखवायचं? ही लोकशाही आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येक मंत्र्याला, नागरिकाला सगळीकडे जायचा अधिकार हा बाबासाहेबांनीच दिला ना आपल्याला. आणि जर अमितभाई शाह महाराष्ट्रात जास्त आले त्याच्यात गैर काय?
नक्कीच ताई, पण निधी वाटपावरून कुठेतरी धुसफूस आहे शिवसेनेमध्ये, नेत्यांना निधी देत नाही दादा, अशी पण एक खासगीमध्ये चर्चा होते.
आता हा प्रश्न तुम्हाला अर्ध्या तासांनी विचारला पाहिजे. मला कसं माहिती असेल या सरकारमध्ये कोणाला निधी मिळतोय का नाही मिळतोय? हा त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही.
सुप्रिया, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरीके से आज
मराठी झाले का सगळे?
ताई, सरकारला शंभर दिवस पूर्ण झाले, मात्र पस्तीस टक्के मार्क सुद्धा त्यांना न मिळाल्याचं पाहायला मिळते. दोनशे दिवस पूर्ण झाल्यानंतर देखील हा आकडा पार करणं
किती गंमत वाटते मला. तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. प्रश्नच असा आहे की या सरकारला शंभर दिवस झाले, हा प्रश्न आहे हा. मी दिलेले मार्क नाही आहे ते. प्रश्नच मला असा आलाय की ह्या सरकारला शंभर दिवस झाले, त्याला पन पस्तीस मार्कही द्यायचे नाही तर दोनशे दिवस होतील तेव्हा काय होतील? हे खूप म्हणजे जड अंतकरणाने म्हणते, कारण का राजकारण हे होत राहील, इलेक्शन होत राहतील, पण शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती ही खूप महत्वाची असते. आणि कुठलंही राज्य याच्या हितासाठीच सगळ्यांनी काम करायचं, देशाच्या हितासाठीच आपण सगळे शेवटी काम करतो. इलेक्शन होतील, एकामेकाचा विरोध जरूर करू, पण इलेक्शन झाल्यानंतर राज्याची आणि देशाची परिस्थिती चांगलीच असली पाहिजे, ह्याच्यासाठीच तर सगळे काम करतो. पण दुर्दैवाने गेल्या शंभर दिवसात ज्या माझी लोकसभेच्या विधानसभेच्या आधीची भाषणं जर तुम्ही सगळी काढली तर तुमच्या लक्षात येईल की माझ्या भाषणांमध्ये जे जे मी सांगत होते ते आज सगळं होतंय. प्रत्येक स्कीमबद्दल असेल किंवा सामाजिक परिस्थिती महाराष्ट्राची असेल, आर्थिक परिस्थिती फक्त महाराष्ट्राची, राज्याचीही. आपल्याला आपण जर माझं ह्या महिन्याभरातलं बजेटचं भाषण काढलं असेल तर बजेटमध्ये भाषण करताना मी अतिशय विनम्रपणे राजकारण बाजूला ठेवून हा शब्द मी वापरला होता, मला आठवतंय. मी निर्मलाजींना विनंती केली होती की निर्मलाजी, आता जी परिस्थिती जगातही दिसते, देशातही दिसते, आता आपलं अर्थकारण, आपली इकॉनॉमी इन्स्युलेटेड राहिलेली नाही. आपण एक ग्लोबल प्लेअर आहोत. अनेक वर्ष कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी जेव्हा मोठे धाडसी निर्णय घेतले, रिफॉर्म्स केले, त्यानंतर आपण एक ग्लोबल प्लेअर झालो. आणि अशा परिस्थितीत जे ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन आणि त्यांनी घेतलेले काही निर्णय याचा इम्पॅक्ट जगावर होणार आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्या तयारीत असलं पाहिजे. मार्केट खूप फ्लक्च्युएट होतंय आणि मार्केट क्रॅशही होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण याची खबरदारी घेतली पाहिजे.
ताई
मग जगातल्या सगळ्याच देशात, म्हणजे अमेरिका असेल, चायना असेल, रशिया असेल, या सगळ्यांबद्दल. पण अर्थातच गेल्या आठवडा दोन आठवड्यात मार्केटची काय परिस्थिती आहे हे आम्ही सगळं आम्हालाही कळत होतं ना. आम्ही मी स्वतः तर ना इकॉनॉमिस्ट आहे ना फायनान्स एक्सपर्ट आहे, पण हे मला जर कळत होतं तर सरकारला, केंद्र सरकारने का नाही ह्याच्यावर प्रिकॉशनरी मेजर आधी गेले, हा एक प्रश्न आहेच ना.
ताई काल अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली आणि नंतर ते म्हणाले की विकास कामं करायची असेल तर काका लोकांना भेटावं लागतं.
नाही, काल नाही भेट झाली, मला तरी माहिती नाही काल त्यांची भेट झाली असेल.
परवा परवा झालं.
साताऱ्यामध्ये भेट झाली रयतच्या कार्यक्रमात.
साताऱ्यामध्ये हे बघा, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की साधारणपणे तुम्ही बघाल जेव्हा महाराष्ट्रामध्ये मग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, आपली सामाजिक कामं आणि आपली आपलं राजकारण ह्या दोन्ही महाराष्ट्रात कधीच कोणी गल्लत केली नाही. आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आमच्या सगळ्यांवर आहेत. आणि अर्थातच राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी किती वेळा केंद्रातही तुम्ही बघितलं, राज्यात म्हणजे जीएसटीचं बिल जेव्हा आम्ही पास केलं तेव्हा देशात एक मतानी ते बिल पास झालं. त्याच्यामुळे राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी रयत शिक्षण संस्थेमध्ये लाखो, मला वाटतं तीन ते पाच लाख मुलं आणि मुली शिकतात. ते एका संस्थेमध्ये आपण तिथे राजकीय आपले मतभेद हे बाजूलाच ठेवायचे असतात ना. संस्थांमध्ये जेव्हा आपण काम करतो ते एक सामाजिक कमिटमेंट असते आपली. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेच्या कामामध्ये सगळेच एक येतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, अशा अनेक संस्थांमध्ये ज्या खूप लोकांच्या कष्टाने, मेहनतीने, प्रयत्नातून उभ्या राहिल्यात आणि आज महाराष्ट्रात लाखो करोडो मुलं त्याच्यामुळे शिकली आहेत. आज तुम्ही महाराष्ट्रात कुठेही गेला तर पन्नास ते साठ टक्के कलेक्टर असतील, पोलीस असतील, हे सगळे रयत शिक्षण संस्थेत शिकव शिकलेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे चांगल्या हितासाठी जर सगळे एक येत असतील तर आपण त्याचं सगळ्यांनी स्वागत केलंच पाहिजे, कारण का महाराष्ट्र केंद्रबिंदू ठेवून हे निर्णय होतात.
ताई, मेहुल चोकसीला बेल्जियममधनं अटक केलेली आहे. कर्ज घोटाळामध्ये ही अटक दाखवलेली आहे.
पीएनबी बँक घोटाळ्याचा मास्टर माइंड आहे, तेरा हजार पाचशे कोटींचा फ्रॉड.
नाही, मेहुल चोक्सींची असेल किंवा या सगळ्या गोष्टीत माझी एवढीच सरकारला विनंती आहे, जे मी पार्लमेंटमध्ये बोलले की फायनान्शियल फ्रॉड्स जेव्हा होतात, फायनान्शियल फ्रॉड्सला शिक्षा झालीच पाहिजे. पण पहिलं तुम्ही टाइम बाउंड मॅनरमध्ये ज्यांचे पैसे बुडालेत त्यांचे पैसे पहिले पूर्ण करा आणि नंतर त्यांना शिक्षा करा. कारण का त्यांना लगेच अटक जेव्हा होते तेव्हा अटक झाल्यामुळे तो गरीब माणूस कष्ट करत राहतो. तो पहिलं मेहुल चोक्सींना सांगा, आमच्या कष्ट करणाऱ्या लोकांनी जी पैसे दिले, दोन लाख पाच लाख सगळ्यांचे शिक्षणाचे पैसे असतात आर्थिक, ते पहिले परत करा.
आणि नंतर मग त्या मेहुल चोक्सीला काय शिक्षा करायची ती सरकारने करावी. पण माझा आग्रह राहील की मेहुल चोक्सींकडे पहिल्या आपण वसुली करून घेतली पाहिजे आणि ती वसुली करून सरकारने गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स पेयरचे पैसे तातडीने परत केले पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.